माझं नाव दीपक उमंदे. मी राष्ट्रीय उपाध्यक्ष सामाजिक न्याय मंच, तसेच आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अहमद सय्यदजी, राष्ट्रीय उपाध्यक्ष अब्दुल अजीज खान, राष्ट्रीय महासचिव अझरुद्दीन शेख, राष्ट्रीय सचिव शमशुद्दीन शेख. आम्ही गेली 2 ते 3 महिन्यापासून आमच्या मंचाच्या वतीने साधू वासवानी पूल जे आहे कोरेगाव पार्कला आणि सर्किट हाऊसला जोडणारा रेल्वे लाईनच्या वरचा, तो अत्यंत धोकादायक झालेला आहे. तसं तत्सम अहवाल संबंधित सगळे खाते, Pune महानगरपालिका, उपायुक्त वाहतूक, तसेच बांधकाम खाते, सगळ्यांनी अहवाल दिलेला आहे की तो पाडण्यात यावा. ती गोष्ट लक्षात घेता महानगरपालिकेने मागच्या वर्षी 3/5/2023ला 53,55,73,000 रुपये त्या पूलला सँक्शन केलं बजेटमध्ये आणि 15/5/2023ला राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस तसेच तत्कालीन पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या शुभ हस्ते तो भूमिपूजन करण्यात आला. याचा अर्थ त्याला निधीही मंजूर आहे, निधी मंजूर झाल्याचा पत्र पण आहे आणि त्यांनी जे भूमिपूजन केले तसं तारीख पण आहे. याचा अर्थ कुठेही निधी किंवा शासनाची जी काही इच्छा आहे त्याच्यामध्ये कुठेही फारकत दिसत नाही. शासनाची इच्छा आहे ते पाडण्यात येऊन नवीन ते बांधण्यात यावा. निधी त्याला भरपूर निधी उपलब्ध आहे, तरी सुद्धा गेल्या 11 महिने तो पूल नवीन पूल बांधण्यासाठी रखडलेला आहे. आज वाहतूक पोलिसांच्या लक्षात आल्यामुळे त्यांनी एका बाजूने ते पूल बंद केलेले आहे. म्हणजे त्यांनाही गंभीरता लक्षात येते. त्यांचं कारण असं आहे की त्यांचं म्हणणं असं आहे की दोन्हीकडनं वाहतूक का बंद करण्यात येऊ शकत नाही, कारण पलीकडे सर्किट हाऊस आहे, त्या बाजूला आपलं विभागीय आयुक्तालय आहे, काउन्सिल हॉल आहे आणि हा महत्वाचा VIP road असल्यामुळे दोन्ही बाजूनी बंद करता येत नाही. पण तुम्ही नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचा तुमचा हा बहाणा आहे का? आज त्याच्यावरनं हजारो गाड्या, हजारो नागरिक त्याच्यावरनं येत जात असतात. सगळ्यात गंभीर बाब, त्याच्या खालनं 4 वे रेल्वे लाईन आहे आणि त्याच्या खालनं आम्ही जी माहिती काढली रेल्वेकडनं 105 एक्सप्रेस गाड्या धावतात 24 तासामध्ये. त्यांचा जो व्हायब्रेशन आहे त्याच्यामुळे त्याचा अधिक त्याला नुकसान होत आहे. तो सगळ्यात गंभीर बाब आहे. फक्त वरनं पूल जर तुम्ही बंद केलं तरी तुमचे 25% जो धोका आहे तो तुम्ही कमी करू शकता, परंतु ते जर 15-20 मिनिटांनी अर्ध्या तासांनी जे काही एक्सप्रेस गाड्या त्या खालनं धावतायत आणि Pune स्टेशनपासून निघाल्यानंतर त्यांचा तो पीक पॉईंट आहे, तिकडनं ते स्पीड धरतात त्याच्यामुळे त्या व्हायब्रेशनमुळे त्या पुलाला अधिकचे तडे जात आहेत. तो कुठल्याही क्षणी पडण्याच्या बेतात आहे. हे मागच्याच वर्षी शासनाच्या लक्षात आलेलं आहे. शासनाने तसंच आम्ही जे विचारले राईट टू इन्फॉर्मेशन मधल्या सगळ्या माहितीप्रमाणे शासनाने आम्हाला अहवाल दिलेला आहे. तरी सुद्धा वाहतूक पोलीस तो पूल पूर्णपणे बंद करत नाही. शासन केलेल्या भूमिपूजनाचं जे काय बांधकाम पाडून परत नवीन पूल बांधण्याचं काम करत नाही, उदासीनता दाखवत आहे. आता जर आम्ही बोलायला गेलो तर आम्हाला आचारसंहितेचं कारण पुढं करून ते कसं अजून त्यांना लांबवता येईल ते ते बघतायत. तर म्हणजे याचा अर्थ असा आहे की आजचा आपला शासन, आजची हे जे वाहतूक पोलीस म्हणा किंवा महानगरपालिका म्हणा, हे सर्रासपणे लोकांच्या जीवाशी खेळणं त्यांचं थांबलेलं नाही. आमचा आक्षेप असा आहे की कुठल्याही क्षणी हा पूल पडू शकतो असा आपला सवाल आहे. तर मग ते पूल बंद का करण्यात येत नाही? जर तुम्हाला अजून वेळ हवा असेल त्याला पाडून बांधण्यासाठी तर कमीत कमी ते पूल दोन्ही बाजूने बंद करणे हे पहिलं ऍक्शन तुमचं असायला पाहिजे. तर सामाजिक न्याय मंचाच्या वतीने आम्ही त्यांना न्यायिक पद्धतीने डिमांड्स केलेले आहे, निवेदन केलेले आहेत. जर त्यांनी येत्या काही काळात जर दोन्ही बाजूने पूल बंद नाही केले तर सामाजिक न्याय मंचाच्या वतीने कायदेशीर आंदोलन, जे आचारसंहिता वगैरे लक्षात ठेवता आम्हाला थोडीशी जाणीव, आम्ही 30-30 वर्ष सामाजिक कार्य करत आहोत, तर कुठेही कायद्याला किंवा आचारसंहिता भंग न होता आम्ही तीव्र आंदोलन येत्या काळात करणार आहोत.